हॅलो स्टुडंट, आपण तिसरीचा तेविसावा धडा पाहत होतो, रमाई भीमराव आंबेडकर. तर मागच्या तासाला आपण अर्धा धडा शिकलेलो आहोत. आज आपण त्याच्या पुढचा भाग सुरू करत आहोत. रमाईचा जन्म, त्यांचं जीवन, त्यांचा विवाह कोणाशी झाला, तसेच बाबासाहेबांनंतर ते कसे शिकले आणि पूर्ण कुटुंबाचा भार त्यांनी स्वतःवर कसा पेलला, तसेच कोणत्याही प्रकारचं त्यांनी व पतीला आपल्या पतीला अभ्यासात अडचणी अशा वागल्या नाहीत. मग आज आपण त्याच्या पुढचा अभ्यास करत आहोत. बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग विषमता दूर करण्यासाठी केला. देशात दीनदलितावर खूप अन्याय आणि अत्याचार होत असत. त्यांना त्यांचा इतरांकडून नेहमी अपमान होत असत. त्यांना मानसन्मान व मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. त्यांनी सामाजिक कार्यासाठी जीवन वाहून घेतले होते. अशा परिस्थितीत रमाईंनी संसाराचा गाडा समर्थपणे चालवला. त्यांनी आपल्या पतीस मोलाची साथ दिली. बघा, त्यांनी काय केलं, विषमता म्हणजे असं दीनदलित गरीब लोकांवर, कमी जातीच्या लोकांवर अन्याय होत होते, म्हणून बाबासाहेबांनी काय केलं, त्यांना मानसन्मान मिळावा यासाठी ते झगडले. त्यात त्यांनी आंबे त्यांच्या पत्नींनी साथ दिली. डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली व्यवसायात नाव कमवले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूपच परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणत. बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना करून पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमानी आत्मोद्धारासाठी वसतिगृहांची स्थापना केली. सोलापूर इथे त्यांनी पहिले वसतिगृह सुरू केले आणि शिक्षण संस्थाही. रमाईंनी धारवाड येथे वस्ती येथील वसतिगृहास भेट दिली. त्यावेळी तेथील वसतिगृहास त्यांना अन्नधान्याचा तुटवडा दिसला. मुलांना खायला एकही दाणा नव्हता. दुकानदाराचे माणसामांचे बिन थकले होते. त्यावेळी क्षणाचाही वेळ न दवडता रमाईंनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले. असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून त्यांनी पुढच्याच काही दिवसाची बेगमी होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले. रमाईच्या प्रेमाने, वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली. त्यांच्या कारुण्याचा ओलावा सगळ्यांनी अनुभवला. रमाई दीन दलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या होत्या. सर्वांना आधार देण्याची रमाईची वृत्ती होती. स्व <clears throat> स्वतःची सर्व स्वप्ने विसरून कुटुंबाच्या व समाजाच्या उज्ज्वल स्वप्नांना साकार करण्यासाठी त्या शेवटपर्यंत झगडल्या. त्यांची जिद्द आजही सर्वांना प्रेरणादायी ठरते. रमाईने माहेरचे आडनाव धोत्रे असेही लावले जाते. बघा, आंबेडकरांबरोबर त्यांनी माहेरचे आडनाव, आपल्या आई वडिलांचे आडनाव त्यांनी धोत्रे असेही लावले होते. तर वसतिगृहात भेट देताना त्यांना जाणवलं की वसतिगृहातील मुलांना जेवायला नाही, तर त्यांनी स्वतःच्या बांगड्या विकून कसं वसतिगृहातील मुलांना जेवण दिलं व ते प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, पुढच्या धान्य अन्नधान्य भरून ठेवलं. अशाही आपल्या रमाई होत्या. त्यां आता तुम्ही काय करायचे, हा धडा तीन टाइम वाचायचा आहे, हार्डवर्ड्स कॉपी करायचे आहेत आणि पान नंबर शहात्तर सत्याहत्तर वरील प्रश्नोत्तर वहीमध्ये.